उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये मुलांसाठी आज स्पेशल नाश्ता केला आणि हा नाश्ता बाहेर खाल्ल्यापेक्षा जर तुम्ही घरीच जर करून दिला ना तर ते चांगलंसुद्धा राहतील आणि बाहेर कसं कोणतं तेल वापरते आपल्याला माहीत नाही, म्हणून आज मी पटकन असा नाश्ता तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे मी बटाटे घेतलेले आहे, 4 ते 5 बटाटे घ्यायचे आणि कुकरच्या शिट्ट्या उद्याच्या. मसाल्यासाठी लसण, मिरची, धने, जिरं घ्यायचे आणि थोडंसं लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि सगळं आपल्याला कसं बारीक म्हणजे जाडसर बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि हा मसाला आपला आता छान झालेला आहे. आता बटाटे आता इथे थंड करून घ्यायचे आणि त्याचे आपल्याला साल काढायचे आहे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं, जिरं मोहरी टाकायचं आणि तो मसाला टाकायचा. नंतर त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि बटाटे आपल्याला कुस्करून टाकायचे आहे. आता इथे मी तिखटचा मुळीच वापर करणार नाही आहे आणि नंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायचं. इथे आपला छान भाजी झालेली आहे आणि ते आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला पुढची प्रोसेस करणार आहे. आता इथे एका बाउलमध्ये आपल्याला बेसन घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार अंदाजानुसार तुम्ही आपण बेसन घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला वाटलेला थोडंसं जो मसाला आपण वाटला होता ना तो मसाला त्यामध्ये टाकायचा आणि हळद टाकायची आणि थोडंसं आपल्याला त्यामध्ये तिखट आणि किंचित थोडंसं मीठ टाकायचं, धणे पावडर टाकायचं. थोडं पाणी टाकूनच आपल्याला पूर्ण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आता इकडे बटाटेसुद्धा आपले थंड झालेले आहे आणि त्याचे मी आता गोल असे करणार आहे. कोणताही आकार तुम्ही देऊ शकता किंवा चपटेसुद्धा आकार देऊ शकता बघा. आणि एकदमच करून ठेवायचे म्हणजे कसं तळायलासुद्धा आपल्याला सोपे जाते. आता त्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ टाकणार आहे. तांदळाचं पीठ टाकलं म्हणजे कसं आहे, जे आपण आलबोंडे करणार आहे किंवा batata Vada जो तुम्ही ज्याला नाव देत असाल तर ते कसं तेलकट होत नाही त्याचं कवर, म्हणून थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं आणि पूर्ण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तेल गरम करायला ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बटाट्याचा एक एक गोळा टाकायचा आणि नंतर आपल्याला तेलामध्ये सोडायचा आहे. बघा अशा पद्धतीने आज मी तुम्हाला batata Vada करून दाखवणार आहे. आणि हा batata Vada तुम्ही नुसता तरी खाऊ शकता किंवा पावमध्ये घालूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. वेगवेगळ्या पद्धतीने हा batata Vada खाऊ शकता. आणि छान झाल्यानंतर आपल्याला तळून घ्यायचा आहे आणि नंतर एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचा आहे.
आणि ह्या नाश्त्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही, अतिशय 10 मिनिटांमध्ये होणारा हा नाश्ता आहे. फक्त आपल्याला बटाटे आधी कुकरमध्ये उकळून घ्यायचे आणि नंतर प्रोसेसला काही जास्त वेळ लागत नाही. आणि गरमागरम batata Vada आणि त्याच्यासोबत मिरची किंवा तुम्ही टमाटर सॉससोबत खाऊ शकता. हर एक पद्धतीने तुम्ही हा batata Vada खाऊ शकता. आणि आता मी नाश्ता हा माझ्या मिस्टरला देणार आहे आणि माझे मिस्टर आणि मी, आम्ही ह्या दोघांनी मस्त एन्जॉय केला आणि मस्त आमचा पोटभरीचा आजचा नाश्ता झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंद.